आपले Pari Queen Video स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक विठ्ठलाचे भावगीत म्हणून दाखवणार आहे. विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले. विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले. तुझ्या नामाची लागली गोडी, भक्ती माझी थोडी थोडी. तुझ्या नामाची लागली गोडी, भक्ती माझी थोडी थोडी. नाम तुला वाहिले, ऐकता मन माझे रमले. विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले. तुझ्या नामाचा लागला छंद, राम कृष्ण हरी गोविंद. तुझ्या नामाचा लागला छंद, राम कृष्ण हरी गोविंद. नाम तुला वाहिले, ऐकता मन माझे रमले. विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले. विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले. मन माझे रमले, मन माझे रमले. धन्यवाद.